त्या मला सुद्धा खूप वाईट वाटलं कारण त्याचे जे वडील जे आहेत विनोद घुसाळकर ते महानगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष माझ्याबरोबर त्यांनी काम केलं होतं नंतर आमदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं आणि त्यांचा मुलगा आम्ही म्हणजे मला कल्पना नव्हती काळ मी जेव्हा पाहिलं खरं स्मार्ट आणि चांगला वेल एज्युकेटेड शिकलेला चांगला किती आता हे दुर्दैव आहे की कार्यक्रमाला जातात काय बाहेर असतात येतात चांगलं बोलतात फेसबुक लाईव्हवर सगळं सुरू आहे आणि मग पस उठून म्हणजे किती मला काय कळत नाही लोकांच्या डोक्याला झालंही काय आणि ते स्वतःही तो गोळी मार मारून घेतो कोण मॉरिस वगैरे कोण आहे तो स्वतः गोळी मारून तो तर अगोदरच गेला आणि दुर्दैवाने जे आहे अतिशय एक चांगला मुलगा वेलबिहेवड well मला असं वाटतं आता त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळेच सहभागी आहोत परंतु कसं पोलीस तरी त्याला काय करतात किंवा तुम्ही असली तरी काय करतात फेस म्हणजे फेसबुक लाईव्ह चालू आहे काय करू शकता का तुम्ही फट तिशी एखाद्यानं जे आहे पिशातून काढायचं जिवॉलवर पिसो आणि सटासट गोळ्या लावायच्या कसं काय होईल मला तुम्ही सांगा पण पोलीस का प्रत्येकाच्या घरात जाणार तुमचे मित्र तुम्ही घेऊन बसता किंवा आपल्यामध्ये भांडण काहीतरी असतं पोलीस जे आहेत की थोड्या मला काय मोठी काय दंगल वगैरे काय होते गँगवार आहे किंवा आतंकवाद आहे याच्यामध्ये जरूर त्यांचा का बंदोबस्त आहे किंवा त्यांनी मागितलेली आहे संरक्षण त्यांचं संरक्षण करणं अशा अनेक गोष्टी करतच असतात पोलीस परंतु आता घरातलीच ही माणसं एकमेकाच्या गणपत महाडिक आणि ते कोणतो महेश महाडिक ते सुद्धा भाऊ भाऊच आणि आपसातलं भांडण आणि हे पण जे आहे दिसत आहेत तर मित्रच दिसतात एक खास मित्र कार्यक्रमात गेले त्याच्या कार्यालयात गेले त्यामुळे डोकं चक्र कधी कधी तिथे कुणावर विश्वास ठेवायचा आणि फारच भयंकर प्रकार जे आहेत खडतायत पण बंदुकीचं लायसन देताना म्हणा किंवा कोणी बाळ कठोर करण्याची आवश्यकता वाटते करायला पाहिजे ते कठोर करायला पाहिजे अशा याच्या ज्या असतील किंवा जर तुम्हाला असं लक्षात आलं की अशा हा जो एखादा ग्रस्त हा वाईट मार्गाने जातो आहे किंवा त्याचे वाईट धंदे आहेत आणि त्यांच्याकडे जर अशा प्रकारचं जर का वेपण असेल शस्त्र असेल तर ते पोलिसांनी काढून घ्यायला पाहिजे त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे आणि देतानासुद्धा जे आहे सांभाळून दिलं पाहिजे अनेक गोष्टी असतात आणि लोक मागतात कारण पण असतात त्याला द्यायलासुद्धा पाहिजे पण जर पोलिसांना असं आढळलं की हा एका वाममार्गाने जाणारा एखादा हा ग्रस्त आहे किंवा दादागिरी वगैरे करणारा असा गुंड प्रवृत्ताचा असेल तर मला असं वाटतं त्याच्यावर लक्ष तर ठेवायला पाहिजे कारण मला असं कळलं या मॉरिश वगैरे कोण हा मारतो एक दोन वर्ष जे आहे कुठल्या तरी एका गुन्ह्यामध्ये ज्या दोन एक वर्ष जेलमध्ये जाऊन आलेलं होतं त्याच्या शस्त्र कसं काय आलं मला काही कल्पना नाही साहेब हे सगळं होत असताना काही फोटो पण व्हायरल झाले मंत्र्यांसोबतचे नेत्यांसोबतचे त्या गुन्हेगारांचे तो, तो होतेच ना ते सगळं बरोबरच होते ना आता हे पण बरोबर काम करणारे होते ते सुद्धा ज्यात वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर वेगवेगळ्या पक्षात काम करणारे लोक होते म्हणजे गणपत महाडे काय किंवा त्याचा तो महेश महाडे काय पक्षापक्ष आणि पण त्याही पेक्षा ज्या आहेत ना ते एकमेकांचे नातेवाईक होते आणि मग ते पक्षाचा उपयोग करून एकमेकावर काय प्रेक्षा आणत होते का त्रास देत होते का टॉर्चर करत होते काही कळायला काही मार्ग नाही आता हा पोलीस तपासाचा भाग आहे याबाबत सांगा सांगाना मी गृहमंत्री राहिलेलो आहे उपमुख्यमंत्री गृहमंत्री राहिलेलो आहे गृहमंत्री काय करू शकतो प्रत्येकाच्या पाठीमागे देऊ शकतो पण तुमचे मित्र तुम्ही घरात घेऊन बसलेले तुमचे नातेवाईक तुम्ही घरात घेऊन बसलेले काय करू शकतो गृहमंत्री गृहमंत्री जे आहे हा आतंकवाद वाढलेला आहे आपण त्याला सांगू शकतो हे करा चोऱ्या माऱ्या अमुक अमूक त्या कंट्रोल करा बंदोबस्त नीट ठेवा दंगे धोके कुठे होत असतील तर त्याला तुम्ही ताबडतोब कंट्रोल करा या अशा काही गोष्टी ज्या आहेत या सर्वसाधारणपणे ज्या करायच्या असतात त्या बाबतीमध्ये ज्या आहेत गृहमंत्री वगैरे जे आहेत पोलिसांना सांगत असतात की ही काळजी घ्या या गँगवर चाललेल्या याची तुम्ही काळजी घ्या काय आतंकवादी येत की किंवा अशा काहीतरी ॲडवायझरीज वरून आलेले त्याचा तपास लावा किंवा बंदोबस्त इतर ठिकाणी जर काही गुन्हेगारी वाढली असेल तर ती कंट्रोल करा याच्या पलीकडे काय सांगू शकतात प्रत्येकाला हे देऊ शकत नाही संरक्षण देऊ शकत नाही पण तुमची घरातलीच माणसं नाही सगळं असं म्हणायला पाहिजे तुमच्याबरोबर वावरणारी माणसं त्याला गृहमंत्री काय करू शकतात सर काल जरंगे पाटील नाशिकच्या दौऱ्यावर होते त्यांनी इशारा दिला की तुम्ही जर आमच्या आरक्षणाला धक्का लावला तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करू आणि तुमचं म्हणजे ओबीसीचं देखील सत्तावीस टक्के आरक्षण आम्ही घालू अशा पद्धतीचा इशारा हे बघा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या ही आमची मागणी आहे पाठिंबा आहे तो आता प्रयत्न होतो पण तुम्ही जे आहे मी आम्ही आरक्षण सगळ्या मराठ्यांना ओबीसीतूनच घेणार असं म्हणून जे आहे जे झुंडशाही जी करत आहात आणि बॅकडोर एंट्रीने तुम्ही ओबीसीमध्ये घुसताय आता मला सांगा मंडल आयोग ह्या आयोगाच्या माध्यमातूनच ओबीसी आरक्षणाची निर्मिती झालेली आहे म्हणजे ओबीसी आरक्षण हा त्या मंडल आयोगाचा, आयोगाचा भाग आहे आता मला सांगा तुम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे हां आणि मंडल आयोग संपवायचं आहे म्हणजे काय मग तुमचं ओबीसी आरक्षण तरी कुठे राहतं आहे मग म्हणजे ओबीसीत आरक्षण द्या आणि मंडल आयोग संपवा मला काय कळत नाही अभ्यास नसला म्हणजे अशा प्रकारे होतात ओबीसी आरक्षण हा मंडल आयोगाचीच ही उत्पत्ती आहे ते बाबा सिद्दीकी पक्षामध्ये प्रवेश करत आहे उद्या प्रवेश होणार आहे ठीक आहे आता लोकशाहीमध्ये ते म राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले त्या आमदार राहिलेले आहेत त्यांचा मुलगा सुद्धा आता आमदार आहे अर्थात तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि त्या विशिष्ट भागामध्ये त्यांचं चांगलं काम आहे मानतात त्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते येत आहेत तर त्यांचं स्वागत आहे त्याच्यामुळं पक्षाला निश्चितपणे काही प्रमाणामध्ये शक्ती मिळेल ते राज्यसभेचं